नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आता इथं मी पाठीमागचा गळ्याचा आकार टाकणार आहे. मी उंची पूर्ण मोजून घेतली, त्यानंतर गळ्याची उंची टाकली आहे. आधी टाकली आहे साडेदहा आणि नंतर टाकली आहे दहा, अर्धा इंचाचा गॅप. जास्त खोलही नको होता गळा, त्यामुळं परत मी अर्धा इंच कमी केलं आणि त्यानंतर माप टाकून घेतलं. नंतर खालून गळा मी टाकलेला आहे अडीच इंचाचा, तुम्ही पाहू शकता अडीच इंच मी खाली गळा घेतलेला आहे. गळा रुंदीही भरपूर नको होती, त्यामुळे मी खालून हा गळा अडीच इंचाचा घेतलेला आहे. आणि आता ह्या दोन्ही रेषा जोडून घेणार आहे अशा पद्धतीने. तुम्ही स्केलच्या साहाय्याने सुद्धा जोडू शकता. त्यानंतर आपल्याला आता इथं जसा पाहिजे तसा गळ्याचा आकार टाकून घ्यायचा आहे. कोणाला डीप पाहिजे असतो तर कोणाला असा पसरट पाहिजे असतो, आपल्या आपल्या पद्धतीनुसार आपण गळा टाकून घ्यायचा आहे. तर इथं मला जास्त पसरट नको होता आणि जास्त डीपही नको होता, त्यामुळं मी थोडासा गळ्याचा आकार असा नॉर्मल असा चेंज केलेला आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं मी गळ्याचा आकार बदललेला आहे. एक पाऊण इंचाचा फरक पडतोय, खाली थोडासा गोल आला होता पण मी पान गळ्याचा आकार दिलेला आहे थोडा त्रिकोणमध्ये. आणि आता हा मी कट करून घेत आहे, तुम्ही पाहू शकताय. अशा पद्धतीने आपण हळूहळू हळूहळू कट करून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला जर ब्लाऊजची आणखी नवनवीन डिझाईन पाहायची असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशा पद्धतीने आपला गळा दिसणार आहे. गळ्याचा आकार आहे हा. मी आता त्यावर मेन फॅब्रिक टाकून घेत आहे. आपल्याला उलट्या पद्धतीनं ते मेन फॅब्रिक टाकायचं आहे, जेणेकरून आपल्या गळ्याला जास्त गोट द्यायची गरज नाही पडणार. अस्तराच्या साहाय्याने आपण तो गळा आधी मी खालची बाजू स्टिच करून घेणार आहे या पद्धतीने. अर्धा अर्धा इंच मी सोडलेला आहे. तुम्ही ॲक्युरेट पद्धतीने देखील त्याच्यावर ठेवून ते आणि पाऊण पाऊण इंचाचं मार्जिन धरायचं आहे आणि कापडाला स्टिच करत चालायचं आहे एकदम सावकाश पद्धतीने, जेणेकरून की आपलं मेन फॅब्रिक हलणार नाही, अस्तर देखील हलणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला हे स्टिच करून घ्यायचं आहे अगदी अलगद असं. त्यानंतर मी हा गळ्याचा आकार स्टिच करून घेणार आहे व्यवस्थितरित्या. जसा आकार आहे तसंच आपल्याला टीप मारून घ्यायची आहे, आकारामध्ये बदल होता कामा नये. थोडंसं इथंच फिरवताना थोडंसं लक्षपूर्वक आपल्याला उचलून घ्यायचं आहे आणि मग त्याला हळूहळू हळूहळू आपल्याला आकाराप्रमाणे त्याला स्टिच करत चालायचं आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे असं. त्यानंतर आपण हे जे ब्लाऊजचं मेन फॅब्रिक आहे ते आपण आता कट करून घेणार आहोत. साधारणतः अर्धा अर्धा इंच अंतर ठेवून आपण ते टिप मारायचे आहे आणि आता आपण हे मेन फॅब्रिक कट करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. जास्त शिल्लकही ठेवायचं नाही आहे आणि काटोकाटही कापायचं नाही आहे, जेणेकरून आपल्याला नंतर कट्स द्यायला प्रॉब्लेम येणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला ते कट करून घ्यायचं आहे. हे कट केलेलं आहे. आता आपण छोटे छोटे कट्स देऊया, जेणेकरून की आपल्या गळ्याचा आकार हा प्रॉपर व्यवस्थित येईल, आकार बदलणार नाही. जर आपण कट्स जर दिले नाहीत तर आकार त्याचा व्यवस्थित येत नाही, आकारामध्ये प्रॉब्लेम येतो. आणि असे कट्स जर दिले तर व्यवस्थित जिथल्या तिथं कर्व असं जसा आहे असा कर्व तिथं बसतो. त्यामुळे सावकाश असं कट्स देताना पण लक्ष देऊन, जेणेकरून आपलं कापड कापणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. अतिशय सावकाश पद्धतीने आपल्याला हे कट्स मारून घ्यायचे आहेत. त्यानंतर हे माझं बाळ एक होतं, ते सारखं मध्ये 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 हात घालायचं. त्याला वाटायचं माझा हात व्हिडिओमध्ये दिसल म्हणून तो सारखा मध्ये मध्ये हात घालायचा. म्हणून मग मी त्याला म्हटलं की चल तुझा व्हिडिओ काढू. मग त्याचा व्हिडिओ काढला. तो म्हणायचा माझ्या हातात दे व्हिडिओ काढायला, पण मी काय दिला नाही. त्यानंतर त्याने ते टेंट हाऊस बनवलं होतं बघा. त्याला म्हटलं ते दाखव म्हणून, तर तो लाजत होता, नंतर नंतर माझ्या आड लपत होता. मग त्यानंतर त्याला म्हटलं की ते टेंट हाऊस आहे ते थोडंसं पाठीमागं ढकल, सगळ्यांना दिसू देत कसं बनवलं ते. मग त्याने दाखवलं आणि हा आणि काही रडायला चालूच होता, हातात दे म्हणायचा. त्यानंतर मी पुन्हा माझ्या कामाला सुरुवात केली आणि कापड आपण बघतोय गळ्याला आता मी दाबटीप देऊन घेत आहे अगदी व्यवस्थित अशी. गळ्याच्या आकाराला दाबटीप देताना असं घाई करायची नाही आहे, व्यवस्थित प्रॉपरली तो आकार येईल याची आपण काळजी घ्यायची आहे. व्यवस्थित असा अस्तर आणि कापड व्यवस्थित असं घेऊन दाबटीप देऊन घ्यायची अशा पद्धतीने हा आपला गळा. त्यानंतर मी खाली कमरेकडच्या बाजूला आता टीप देत आहे अशा पद्धतीने.
तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि आता चारी बाजूनी त्याला टीप देऊन व्यवस्थित असं स्टिच करून घ्यायचं आहे, जेणेकरून जो आपला शिल्लक राहिलेला कापड आहे तो आपण कट करू शकतो. मेन फॅब्रिकला तो जॉईंट करून घ्यायचा आहे अस्तर, आणि जे मेन फॅब्रिक शिल्लक राहतं ते आपण कैचीच्या साह्याने एक्स्ट्रा आहे ते कट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित असं मी दाखवल्याप्रमाणे सावकाश असं अगदी अलगद कट करून घ्यायचं आहे. हे कट करून झालं आहे. हे पहा आपला गळ्याचा आकार आणि हा आहे आपला फायनल लुक. तर हा ब्लाऊज स्टिच केलेला गळा वगैरे कसं वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा की हा व्हिडिओ कसा झाला, छान होता का. धन्यवाद.